हॅलो, आजचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच आहे शॉर्ट व्हिडिओ की मी लक्ष्मीपूजन कशी करणार आहे. तर चला करूया लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन करण्यासाठी हे पहा, हे आहे साहित्य आणि हे लक्ष्मी माता आता जी विराजमान होणार आहे पाटावर. हां, तर आता करूया लक्ष्मीपूजन स्टार्ट. त्याची मांडणी. तर सगळ्यात अगोदर फ्रेंड पहा, मी ही दोन पाट इकडे करणं पाहिजे का, हे पाट स्वच्छ करून घेतलेत. त्याच्यानंतर मी त्याच्यावर असा ब्लाऊज पीस अंतरणार आहे.
मी रांगोळी दिसली पाहिजे.
हा फ्रेंड, स्वरामध्ये माझी रांगोळी पण दिसली पाहिजे. तर हे पहा फ्रेंड, स्वराने किती सुंदर आणि मस्त अशी रांगोळी काढली. इकडे कशी आहे त्याच्यात, तर नक्कीच कमेंट करून सांगा स्वराची रांगोळी कशी आहे ती. तिने पहिल्या वेळेस ट्राय केला आहे, पण खूपच छान अशी रांगोळी काढली आहे. एवढी तर मला पण नाही जमत. तर पहा फ्रेंड, आता मी पूजा करणार आहे लक्ष्मीची. तर सगळ्यात अगोदर मी पाटावर असा स्वच्छ असा कोरा असा ब्लाऊज पीस अंथरून घेणार आहे.
रांगोळी रांगोळी दिसली पाहिजे.
हा तर फ्रेंड पहा, माझी तर पूजा मांडून झाली आहे आणि आता वाचूया आपण महालक्ष्मी व्रताची कथा. तर तुम्ही सुद्धा ऐका. बंद झाली. तर पहिल्यांदा नमस्कार करून घ्यायचं. ऐक ऐक श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीची कृपाने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, समृद्धी, दया, तुष्टी, माता, अधिराष्ट्री व लक्ष्मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, शिव समुद्रात शिंदे कन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदमती कुंदती, केतवनी सुशीला, कं कंदवनी कंदमाळा.
मी रांगोळी काढली असती मग तू दरवाजाचा. कट करू.
लक्ष्मी व्रताची तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संतती, संपत्ती व समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंदी आनंद झाला. पुढे ती पती पत्नी निधन पावली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली.
त्यांनी जितके वर्ष महालक्ष्मी व्रत केले तितकीच हजार वर्षे त्यांना सुख सुखभोग मिळाले. या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला. पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी इथं मुद्दाम आले आहे. तिने सर्व जेवण आळणी वाढले. त्याला सर्व जेवण आळणी लागले. मग तिने थोड्या ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात जे घालताच जेवण रुचकर लागले. हे ते राज्याचे सार. श्यामळाच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्य विनोद करून भोजन पुरे केले. अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तावर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख समृद्धी व शांतीचा लाभ होईल. सकल मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुपडू संपूर्ण. ओम महालक्ष्मी देवाय नमः. ओम महालक्ष्मी भव नमः. ओम शांती शांती. श्री महालक्ष्मी देवार्पण मस्तू नमः. आता नंतर आरती करूया. कटकर. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसनी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी कमला करी जसे सुख दाता. बंद कर मग. झालं का? चतुराने कुशीत कर्माच्या ओली लिहिल्या असतील माते माझे निज भाली, पुसोनिया चरणातली पद्मसुमशाली, मुक्तेश्वर नागरचे सरळ बाली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता की जय. म्हण.
जे.
आता झाली आरती. आता स्वरा आरती घे. त्याच्यानंतर मी घेतले. पूजा आरती झाल्याच्या नंतर स्वराने प्र स्वराने देवीचा आरसा आशीर्वाद घेतला. घे ना आशीर्वाद. आता त्याच्यानंतर स्वराजचा नंबर पण लागलाच लगेच. बराच वेळ झाला तर म्हणत होता, मम्मी मला पाया पडायचे पाया पडायचे. म्हटलं थांब थोडं. तर पहा स्वराज पण कसा पाया पडतोय देवाबापाच्या.
उलट्या तरी.
काय काय म्हणतोय काय माहिती देवबापाला. म्हणत असेल देवबापा मला सुखी ठेव, लवकर मोठा कर, है ना. हम्म.
मम्मी ऐकायचंय.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
आणि तुमच्यासाठी प्रसाद.